छत्रपती संभाजीनगरच्या रस्त्यांवर रात्री 9 वाजताच्या सुमारास एक काळी सावली फिरत होती. हातात पिस्तूल, डोळ्यात नशेची लालसर चमक आणि ओठांवर केवळ हिंसाचाराची भाषा. हा साधा गुन्हेगार नव्हता, हा होता शहरातील कुप्रसिद्ध डॉन तेजा. पोलिसांच्या रेकॉर्डवर त्याचं नाव म्हणजे भीतीचं दुसरं रूप. पण त्या रात्री त्याची दहशत केवळ रस्त्यांपुरती थांबली नाही, ती थेट घराच्या दारात पोहोचली. आपल्या मैत्रिणीच्या घरी गेलेला तेजा नशेत चूर, वाद घालतो, मारहाण करतो आणि अचानक पिस्तूल काढून ट्रिगर दाबतो. गोळीचा आवाज झाल्यानंतर क्षणभरात गल्लीभर किंचाळ्या आणि धावपळ सुरू झाली. एक तरुणी रक्ताच्या थारोळ्यात होती आणि गुन्हेगार पळाला होता. पण खरी गोष्ट इथे संपत नाही. अटकेनंतर पोलिसांसमोरच तेजाने केलेल्या वक्तव्याने अजून भीती वाढली. तो म्हणतो, मी बाहेर आल्यावर अजून 4 मुलींना मारेन. हे त्याचे शब्द संपूर्ण शहराला हादरून गेले. हा फक्त एक गुन्हेगाराचा किस्सा नाही, हा आहे त्या सिस्टीमचा आरसा, जिथे जामिनावर सुटलेले गुन्हेगार पुन्हा रस्त्यावर उधळपट्टी करतात आणि पोलिसांना त्यांच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवावी लागते. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. छत्रपती संभाजीनगर दहशत, अंमली पदार्थ, शस्त्रसाठा आणि रक्तरंजित गुन्ह्यांची शहराला हादरवणारे नाव म्हणजे sayyad faizal उर्फ तेजा सय्यद इजाज. गेल्या 7 वर्षांपासून पोलिसांच्या रडारवर असलेला हा गुन्हेगार पुन्हा एकदा गंभीर घटनेमुळे चर्चेत आला आहे. सोमवारी रात्री त्याने आपल्या मैत्रिणीवरच पिस्तुलातून गोळी झाडली. त्या रात्री सुमारे 8 वाजताच्या सुमारास तेजा बेगमपूर परिसरात दिसला. नशेत चूर झालेला तो गल्लीबोळातून फिरत लोकांकडे रोखून पाहत शिवीगाळ करत होता. त्याच्या भीतीपोटी कोणालाही त्याला काही म्हणायची हिंमत नव्हती. 3 तासानंतर तो किलियर परिसरातील आपल्या मैत्रिणीच्या घरी पोहोचला. घरात वाद सुरू झाला, ओरड, मारहाण आणि अचानक त्याने कमरेतून पिस्तूल काढून थेट गोळी झाडली. गोळीबाराचा आवाज गल्लीत घुमताच लोकांनी दारं खिडक्या बंद केल्या. तरुणी गंभीर जखमी झाली आणि रक्ताने भिजलेल्या अवस्थेत कोसळली. स्थानिकांनी धाडस करून तिला तात्काळ घाटी रुग्णालयात दाखल केले. घटनेनंतर तेजा फरार झाला, मात्र पोलिसांनी वेगाने कारवाई केली. गुन्हे शाखा आणि पोलिसांनी तातडीने शोध मोहीम सुरू केली. उपनिरीक्षक विशाल बोडसे आणि संदीप शिंदे यांच्या पथकाने सिडको परिसरात सापळा रचला. पोलीस दिसताच तेजाने आई, मेहुणा आणि साथीदारांसह पळण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्याला वेढा घालून शिताफीने पकडले.
त्याच्याकडून पिस्तूल, जिवंत काडतुसे आणि गुन्ह्यांशी संबंधित साहित्य जप्त करण्यात आले. तेजाचा गुन्हेगारी प्रवास 2018मध्ये सुरू झाला, जेव्हा त्याने MIDC CIDCO परिसरात खुनाचा प्रयत्न केला. त्यानंतर त्याच्या खात्यात लूटमार, विनयभंग, अंमली पदार्थ विक्री, शस्त्र बाळगणे, बलात्कार असे 17 गंभीर गुन्हे जमा झाले. 2020मध्ये बेगमपुरा भागात त्याने मैत्रिणीसह असलेल्या तरुणावर कोयत्याने वार केला होता. येरवडा ते हर्सुलपर्यंत त्याच्या टोळीची दहशत पसरली होती. अलीकडे जामिनीवर सुटल्यावर तेजाने पुन्हा गुन्हेगारी कारवाया सुरू केल्या. गोली मार के बता असे स्टेटस सोशल मीडियावर टाकून त्याने पोलिसांनाच उघडपणे आव्हान दिले. बेगमपुरात परिसरात त्याच्या स्वागताच्या पार्ट्याही झाल्या. काही दिवसातच त्याने थेट घरात घुसून गोळीबार करण्याचा प्रयत्न केला होता. तेजाला मंगळवारी न्यायालयात हजर केले असता 16 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. शहरातील गुन्हेगारांमध्ये पोलिसांविषयी भीती निर्माण झाली आहे. मात्र तेजाने दिलेल्या उघड धमकीमुळे पोलिसांना आणखी सतर्क राहावे लागणार आहे. तपासादरम्यान त्याच्या टोळीच्या आणखीन गुन्ह्यांचा उलगडा होण्याची शक्यता आहे. तेजा हा फक्त एक व्यक्ती नाही, तो आपल्या समाजातील त्या अंधाऱ्या वास्तवाचं प्रतीक आहे, जिथे गुन्हा, सत्ता आणि दहशत याचं भयंकर मिश्रण उभं राहिलंय. पोलिसांनी त्याला पकडलं, पण त्याच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, पश्चाताप नव्हता, फक्त अजून हिंसा करण्याचं उघड आव्हान होतं. हा प्रश्न फक्त एका गुन्हेगाराचा नाही, हा त्या व्यवस्थेचा आहे जिथे जामिनावर सुटलेले आरोपी पुन्हा रस्त्यावर येऊन निष्पापांना जीव घ्यायची धमकी देतात. जर कायदा आणि न्यायव्यवस्था इतकी सैल राहिली तर उद्या कोणाचा नंबर येईल हे सांगता येणार नाही. छत्रपती संभाजीनगर सारख्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाच्या शहराला अशा टोळ्यांपासून आणि त्याच्या दहशतीपासून वाचवायचं असेल तर पोलिसांनी केवळ कारवाईच नव्हे तर न्यायालयीन प्रक्रियाही जलद आणि कठोर करावी लागेल. तेजा आज कोठडीत आहे, पण उद्या हा प्रश्न अजूनही हवेतच आहे. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा satte pe satta म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.